तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत कोलंब्या पकडण्याची एक सोपी आणि भारी टेक्निक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आज आपण कोलंब्या पकडण्यासाठी जे जाळं वापरणार आहोत, म्हणजे आहे तर ती जुनी पद्धत आणि पारंपरिक जाळं आहे, पण त्या जाळ्यामध्ये जवळपास एका झोल्यातच जेवणाच्या कोलंब्या भेटतील. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम संध्याकाळची वेळ आहे आणि वातावरण एकदम शांत आहे. आणि खरं तर तुम्हाला माहीतच आहे सध्या तापमान किती आहे ते, त्यामुळे संध्याकाळची वेळ ही आपल्या आयुष्यातील एक चांगली वेळ असंच म्हणायला पाहिजे. बघू शकता तुम्ही, कारण घरात आपण किती जरी सावलीत राहिलो तरी कृत्रिम सावली आणि कृत्रिम हवा ती कृत्रिमच हवा. नैसर्गिक हवेचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला अशाच वातावरणात फिरायला लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे झाडांच्या सानिध्यात राहायला लागेल. म्हणून मित्रांनो, झाडं लावणं हे आपलं कर्तव्यच आहे.
पहिले शॉट घ्या.
काहीतरी खबर आहे जगे हो, पंतूच नाही तर शिवरा बुरकुंडी मारली.
तो बघ ना.
माश्या नाही धरायची. या मागं धुतंय ती बघ कशी.
ती बघ भीते बघ, भीते बघ कशी ती पाण्याला भीते. ती बघ.
चल या.
आता आपल्याला बैलगाड्या बघायला नाही भेटायच्या, ही शेवटची पिढी आपली. हा
अरे भेटली का
<laughs> ही खास समजून जावाचा.
काहीतरी भेटणार. कांदा कापू, कांदा कापू,
चप्पल कुठं घ्यावं काहीतरी ये आतमध्ये
गाणे विकत
वेंडी वेंडी येंडी.
खाली लावू नाही तर वरतीच करशील मग बरोबरचा आमच्या बहिण
तो डांबा जमिनीला चल
मामू ट्रेनिंग देस त्याला, नवीन आहे तो.
मला नाही
झोला कसा मारता लेंडीचा शिकव त्याला.
करपाली
हे उचल उचल
अरे नको आहे, झोला मोठा मारायचा असतं यो.
आता काय
मग तो काय
एकदम घासपाट लावून नाही तरी चालेल हो.
ती काय जावाची नाही. इथं
एकदम घासपाट लावून नाही तरी चालेल.
आता हलू चालून काय नाही
तुझ्या आईला सांगण्या दुकान
इथं उलट झोला मस्त मारायला भेटेल, कारण कसं डगरा बिगरा नाही नाही, परफेक्ट होईल एकदम.
अशी चालतोय
बघ घे कापा लागली.
काय एक करपाल आली म्हणजे उचलायला.
अरे करपाल नाही, ती मोठी असेल.
घे चल आता.
असा या कानारीला. अरे यार पाट हे हो.
य राजा कसा काय करत
हा तो पाणी आता पालवीत घ्या असा तसा.
उचल.
अरे भेटता नाही, झोला नाही बरोबर, बारीकच घेतला
यो आणि यो कसला यो कारण लहान नाही.
थांब थांब थांब, तुम्ही थांबा तसं. अरे खलती घे.
ते समजून नाही व्हायचा. करपाल नाही ती मोठीच करू.
झाला मामूचा जावाचा.
हो शकताच घर
अरे भाई अंडी आहे ती, आसू नाही बोलू नाही. तीन झोल्यान तुमच्या तिघांच्या जेवणाचा होईल.
हे नाही नाही माझा नाही होता पण ती मला डबवून होते.
तुझा नको, मी एकटाच आहे.
लक्षात येईल घरा काहीतरी करा.
अरे
अरे मग भास्कर.
गोष्ट म्हणजे असा जरा
तर बघ
अरे नाही काय
जमिनीची वरती
तो एक किलो नाकवा
आज चालू एक वाटा झाला 50.
अरे कायच नाही,
अरे वरती धर नाही तर उरतीन सगळ्या त्या.
कायच नाही, काय
बघ एक लगेच झालं एकाच्या जेवणाचं.
अंडा आणला असता तर कामच कारला असता. अंडा
अंडा
काय भेटतील
बघू
कानाला माझी टी शर्ट देईन तुम्हाला.
कावऱ्या.
काय नाही इथं
काय नाही.
ते मेले बिलेले येतात हे.
मेलेल्या रे ते पंखा म्हणा रे.
मी मेलेली आली ती बा मेलेल्या काय रे करणार देवा.
एकाचा भागला.
गाड्या खात यावऱ्या काय राजा तुला डबल नेवाचा हे बचकुरा मार.
ए
अरे वरती उचला पाहुणे
वांडांचा आधी नाही, वांडांशी या.
बाबू टेलर आहे, फाटली तरी शिवईल लगेच.
वांडांचा बंटी अजून हा घे.
तिकडे वंडार जास्त होईल. चल फास भली अशी लावीत जाऊन.
भेटले काय? एक मूठ घे ना, जा घरा, दमू नको.
काय गाण तुझी चल.
ए लाव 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 पटकन लाव. म्हणजे असा पुरं चाल फास्ट फास्ट चालशील तू तुझ्या माझ्यावर काय नाही. जाऊ राव पाचच्या पण खाली
<laughs>
यारा पावसात पारी न माहित
हो
एवढी फास्ट चाल फास्ट चालशील तसा.
त्या झोलान गेल्यावर नाही पडत. इथे जागरा असतील ना बघा
अरे तवर फास्ट चालशील फारशील त्या एंडीला.
चालो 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 चालो
चालो मारो झोला
झोला मारो.
आ जाओ आ जाओ जल्दी मामू, इधर रूम हो जाओ मामू, इधर आ जाओ जल्दी भाई, जल्दी जल्दी आ जाओ भाई, उठा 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 भाई.
बंटी रुंद हो, बंटी रुंद हो. नाही नाही रुंद हो जाओ. बरोबर नाही केला, बरोबर नाही केला, बरोबर नाही केला.
आल्या आल्या. बरोबर आहे.
एवढा झोला घेतला पण का फायदा नाही. अरे ते खमतीत ठेवा, असा जवळ घे. हे बघ मामू सारखा बंटी कर,
फायदा आहे वाला झोला आला आहे दमदार, हे फायदा नाही.
बंटी मामू सारखा कर.
इसमें फायदा है.
वाला तो
बंटी तू याटा ले चल.
असा हा माझी सारखा करीत
काय
डोलच चमकतात मस्त
बंटी मुचकुर मार.
तू याटा ले, आम्ही धरतो.
उजर कड रे पंकज दादा. आई सगळी क्वालिटी क्वालिटी
घाण पण नाही क्वालिटी मावरा
इथं घाण नाही याची.
क्वालिटी.
म्हणून रातचा होता हो.
अक्षय यादव काय झालं?
ए अंडीचा प्लॅन कोणता होता
कालोख जसा कालोख पडेल नाही तशा कॉल अजून वाढतील बरं का.
बंटीचा प्लॅन माझा होता.
आणि आणली कोणी दोन सवय अंडी
म्हणजे मामूचा आहे. पारले आज बंटी.
तिकर तिकर चार
नाही पारल्या, नाही पारल्या. या बाय इथं इथं आहेत या बुचकन.
एक ऑर्डर रामबाबू लागे
राम बाबा
बाबवला नको म्हणजे टोटल 3 हिस्स.
हो चौथाव घे तुलाच घे.
म्हणजे पुढच्या वेळी कसं लगेच देईल ना हसत हसत.
काय
चार हिस बस.
चार इस तुला.
कॉल बिन साईज पण मस्त आहे रे, परफेक्ट आहे एकदम.
कायच नाही.
थांब इथं आहेत का बघ याच्या.
पडली पडली. थांब थांब हे बा आहेत आहेत. अरे आहेत बाबा, पिक्कू जेवणाची भागत
दोबक झोळ्या साब परफेक्ट पर म्हणजे सगळ्यांची एकदम साईज.
काय कायच नाही रे,
काय कायच नाही रे,
कायच नाही
कायच नाही.
कायच नाही भेटत.
कोण कोट्या कारल्या बोलतोस नाही बंटी.
कमी भेटल्यानंतर त्याला
नाही एंडीचा हिस्सा घेईलच मी.
गाण बघ बाबा
यो बरं आणता एकट्या हातान धरते अंडा रे मोरक्या
या कमी झाल्या.
त्याने आखी फुल केली.
चाल. आल्या बघ गोंडा नाही जरा हातावर करा निशी नको
जाम भेटल्या, कमी झाल्या तुला तरी अजून हिसाब पाहिजे त्यात ना.
ए जागरा असतील, जागरा असतील.
किती करे काय किती आता ये थांब. ती आई सगळी आता खबर घालवली माझी.
तुझी खबर कारली त्याही.
उभे नाही धरपा येईल का नाही? धरपा आला तर काय मरत थांब दे.
चाल चाल.
अरे चल.
अरे
अरे आता
झोला पारलास तर घालवशील.
काय नाही याच्या नावाचा ऐकल्या उरल्यात नाही कोणत्या पुरुषात आल्या.
अरे आटाकला.
आल्या ना बोलू नको रे, झोला रिकामा ना जावाचा तुमचा.
हा
पालक पालक असं कर मालक मालक असं कर.
असा झटाक राहण्याच्या तो येतील सगळ्या.
शिवा नकार देऊ.
ते कॉमन आहेत काय
अरे मा काय मा बंटी तू नाही बरोबर करीस हो.
तू मजा पाण्यात
बुधी
यो नाही बरोबर करीस, तू घालवतोस खलती.
हो अरे हो कलशी नाही लावी आणि
काय नाही या तुला आल्यान पण कमी आल्या.
वाजवीन एक घालवीन काय या बघ या काय कोलब्या झाल्या ना त्या बहिण्या.
राहू दे बस होता ना.
श तू कड रे झोला.
बरोबर नाही.
3 तास आसू मारून एवढ्या भेटायचे
<laughs>
उद्या काय तर बन रोज रोज नाही आता आणव ना मी.
उद्या किती वाटा आता तीन काय एंडीचं उद्या वाटा वारवील तो एंडीचा.
अन्न उद्या खरोखर येईल. अरे चला चला आपण मामू
आणि आलेला आहे काय?
येऊ दे तो राजाचा असा पहिली नीट कर अशी
ते दिसून नाही वाचा आतमध्ये.
खाली बाबा असा धर असा लाव म्हणजे टिकून नाही.
काढताना जास्त टाइम जातो.
ते गुत्ता नाही रे.
अरे म्हणजे 1-2 इंच वरती ठेवायचं असं
शेंडील 3-4 होते ना खाली घेतले
धर. तुझे.
दगडी बिगडी लागते ना.
अशी चला, अशी फास्ट नाही चाललो नाही तर त्या ढोलन जाता आतमध्ये.
बारीक झाले या लागले.
या आचार एंडी मस्त झोलन येतात, सगळी साईज
दगडीला अटकला ना
आले हो, आले आटकू दे चारा आरामात नाही चला, काय नाही होत.
पण एकदम मोठी आहे, अशा कलांगरीसारख्या.
दगड मग आली तर
वाजतान बघ वाजवते बघ किती वाजली.
त्याला माहिती आहे काहीच नाही बोलले कसे येतात हो, ती टेक्निक आहे त्याची.
मामू आतमध्ये हो जरा, आतमध्ये
दागरा लागायचं
जागर नाही या टोकन नाही.
आले हो वाचता
मामू आतमध्ये हो कातलावर अजून इथे
येऊ बा, येऊ बा, वरती
गाण तुझी वरची
ही पालवा, ही पालवा
चालत
नाही या टोकन चला बस.
झोला मोठा घ्या आता यो, तुम्हाला एके झोलन घमेलभर पाहिजे असल्या तर झोला मोठा घ्यावा लागेल.
बिटकन हो
गाण तुझी राजा तो हट वाट लावल्या सगळ्या काहीतरी आल्या
काय आल्यान
काय नाही येऊ फुकट गेला आले द्या खरोखर राजाला आले
कट गेला धोला दोन तरी आई काय आल्यान अरे दोन तरी आल्यान गुतलाव तरी कधी.
त्या कमी आहेत काय?
ए थांब थांब
नाही रे लास्टचा फक्त.
ते दोन तीनच होत्या मोठ्या मोठ्या, ते जास्त वाजव होत्या.
काय या 2-3 कसा भेटल जाऊन आता.
हे
मोबाईल मध्ये पाणी
100 माणसांचा जवान करायचा. बंटी तुला नाही जमव त्या या करायला पदर
घाण काढूनच घेत ना.
डोलं चमकतात नुसतं बस.
कॉलबॅक नाही
आता कशी तुला जास्त घ्यावाची एके झोलन सवय झाली मग त्या कमीच वाटतं ना तुला. <laughs>
नाही रे कॉल बॅक नाही.
मोबाईल टाक राजा तो.
आवाज बसला आला.
रॅटल्स नाही मच्छर फोडते तिकडे लक्ष नका हो लावू आज.
आज मच्छर कधी का नाही पोरी
हे लवकर भर मग बाटा सांग.
आता उलट जात काय परत
मग
आ अशी पलटवतो तशी.
कसा करायचा? हे पुरं निघाव या डबीचे पुरं नाही
ही नवीन पोरं आहेत रे, यांना ट्रेनिंग नाही अजून.
जरा वांडात ना हो रे. आणि आज ती चला हो.
नाही ते रामबाबूची एंडी आहे म्हणून आरपार धावशील तो जमाचा नाही.
बाबू हाय टेलर काय टेन्शन नाही.
व्हिडिओ व्हिडिओ बघूया आपल्या
<laughs>
काय करू मग
गेला हे
दोन तरी असते.
डोळं चमकतं.
चमकतान म्हणजे आहेच.
ठेव खालती, खालती ठेव.
अरे धावतच कुठं, काचा बिचा रुपतील.
अरे अरे बाबा बाबा
अरे त्या काय नाचतात. झोला कसा पकडशील तुला?
बोधी
मामू मामू बोधीचे नांदन
ते दिसते थांब.
मामूला करते. मामूची गेम करायचे नांदन होताच बनते.
तिबे.
त्या घे
भेटायला लागले बारीक घ्यावायचे नाही मला.
माराला बारीक आईस
खलती एक खाऊ, खलती एक खाय,
इकडं बघ,
खलची बी घेते तर खलची घेते तर होत
चिका इकडं फोकस लगाव.
लंगर हरमा लंगर नाही.
काय नाही
वजन लागेल रे काय हो, असं वजन लागो डगर आले बऱ्यापैकी.
घंटी झाला का
वजन आहे तो काय डगर आहे काय? काय नाही.
यो काय तू असा काय पिलत शक्यच कशी
ये नको जास्त घाण करू घे.
त्यानंतर साफच करायचे जाऊन. अरे ते उडतान रे, ताणल्यावर उडतान रे ते, समजलं?
पडलेली धरू घे, धरू घे. टाकला की खुरकुर खुरकुर करता.
आखी मोठी पाहिजे होती रे.
ती बघ
एक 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 काय
तुम्ही मला चुकी केली, हांडा नाही तर कलशी आणायला पाहिजे होती.
चार
एंडीवाला हांडा नाही तर कलशीच नेतात. तुम्हाला ट्रेनिंग अजून भेटली नाही मला.
टाका जाईल.
आखी येऊन नाही ते एंडीवाले.
चल
एंडीच्या खाली गेले का?
चलो चलो
ये बघ.
तीन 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 चार अटकवलेले मी.
इथंच मारा मिळता आधी
हो, खाली आले बघ.
जाऊ दे जाऊ दे. आता कोण अक्षय व्हायचं पुढे बारीक सांगतो तो काय विषय नाही.
त्याला झोला भेटला अक्षीला.
आज चाल जरा चाल
अरे एवढ्या झाला
चाल मार चाल मार. तू तिकडे हो आता, हो इकडे वर.
अरे या इथंच कॉल
इथंच मेन खबर आहे हो, मेन सट्टा इथंच आहे.
इथंच मारूया यांची तिकडं तिकडं तिकडं.
ड्रीम इलेव्हन काय
ड्रीम इलेव्हन
ड्रीम योगा.
हे मस्त भेटला हे झोला.
यो काय आहे?
अरे इथं
तेल्या तेल्या
ही करपाल आहे पकडा.
हा.
तोंड उघडू नका, पाखरा जाते तोंडा.
अक्षया दोन्ही 25 झोल्या नेवऱ्या काढल्या असतील एकच झोले.
ये घे
अरे बाबा, एनडी आणि आसूमध्ये फरक असते शेवटी.
अक्षादव गेला अरे घरा.
हाय तो काय नाही गेला.
ही किंकिंग करता, किंकिंग करता.
अरे उजर घे मग अक्षादव. अरे असं त्या मारू डबल फिरूया माग.
ना नाही नाही लास्टला तर
लास्टला चल एक अक्षया दोची पुरं काहीतरी
वांडांची येतं माऊ,
वंड इकडे पक्का आहे.
तो टाकले तो उलट पक्के आला.
वांडांची हो
ये इकडं.
हा ये उन्हा मारा ना म्हणा तुला.
कटकटी लगेच तोरा लागेल.
ए मीच तर भेट तुला सांगतो, इथं तोर
चल चल
ये चल
बोलू.
चल चल
चल ये.
याचा.
काय आवड्या देता त्याला?
कशी काय माहिती
किती आले?
अरे आवड्या कमी आलं ना
त्याला भात धुलं मारायला लागते
बस घे एवढं आता मग काय.
मग घे कार आता
इकडे उदव उदव.
उदर नाही बरोबर करतो
आणि त्याला बघ किती भेटल्या.
त्याला अर्धे आकी आहे.
त्याला काय नाही भेटला नाही, मी बघला काय नाही भेटलेला. हो मी पाहिलाच बोलायचो एक मुठ्ठी घे, शेवटी मुठ्ठीच भेटली.
काय नाही भेटला.
DJ M
मुठ्ठी उलट तुला चांगली झाली असती.
ती बघ, ती घे ये ती बघू
काय नाही याला भेटला म्हणती, काय नाही भेटला.
नाही तो बघ काय नाही काय नाही रे काय त्याला भेटला.
आकी बघ त्याची, काय नाही काय काय नाही. <laughs>
फुलबे घे ती वाणांची
हा हे उलटी आता नाही
कुठं आहे कोलबी? घाण कोलबी आहे.
नाही बोल
ती घे राजा तो आपल्याला
राजा तो आता काय करू?
अरे ती बारकी आहे.
दे त्याला दे
मग नको घे आपल्याला घे. हा
आता
जा लास्टपर्यंत.
चला धावा धाव आमच्या आपण.
निघू सर.
आता काढला काम आहे आता.
अजून पुरा कुठं नाही तिकडे काटला फाटल उमराच्या याचा
या घासनच फिरव आता.
दगड आहे
नाही डगर, ती चपाट आहे डगर वर्षी घ्या.
फाचल फाचल मामू फाचल.
चल पण ती घालवतो रिटर्न नाही याचा कामा.
ए वंडन हो मामू खाणारला काय येईल
यो वांडन
करपाल गेली. चला जाऊ भरपूर जा आला जाऊन.
डगर आता ही होईल वरतीच घे.
अंडा आणायला पाहिजे होता तुम्ही.
त्यांना तेच बोलू, हांडा नाही तर कळशीच आणायची. आकीन पुरता त्या
डगर आली हा बोलू डगर आली धीर
आला आला आला.
चार पाच
ओके आले काय तरी लढता नुसते कमी आले.
काय हा काय येत नाही
पानसाठ आलाय.
बारीक आहे तिकडे मस्त आहे. थांब माऊ
आहेत तर एकत्र कर त्या
अरे असा नाही पण
आखी आणली का याई कोलब्याला?
आकी त्या नाचता.
बुधी
मगाशींच्या पेक्षा उलट जास्त आता आलं.
मग तुला देवाच्या होती अरे हात लावलेले
मग अशी झोला तेही बारीक मारला आणि आस होती त्याच्यात, तर कशा जास्त येतील बाई.
टिपा टिपा इवे खाली आहे काय राजा तो
बापा मच्छर सोडते त्याच्यावर.
ती बघ ती बघ.
ये खालच्या पवते ठीक आहे.
खालच्या मी याटाल दे नंतर. त्या बाजूला दांडका घेऊन जा आणि तसं
तिसरी आवाज येते
करोडाची चौकीला रॅटल स्नेक
इकडं कर राजा जाऊ इकडं
तुम्ही बारीक पण घ्या.
सोडतो बारीक
अख्खी पूर्ण कर. हे बघ हे बघ हे बघ.
पूर्ण बघ तू आलं वरती जातो 100%.
त्यांना खबर आहे रोजची आता.
आपल्याला काय करायचं?
एकच अर्धी जा मी काय सांगते बघ आता इथनं चालत जा.
काम एकदम जोरात.
मग भेटलं काय? काय नाही भेटलं काय?
काय नाही, परत यावरची पाणी
काय नाही.
पण ते दाखव काहीतरी भेटलाय.
आहे.
हे लपवीत चाललाय म्हणजे खबर मोठी आहे.
काय या कॉलब्या तरी आहे.
आईला एवढ्या भेटल्या तरी काय नाही.
अरे नाही काय, खरोखर नाही. अरे अरे नाही काय, खरं शपथ नाही रे.
5 किलो जास्त होतील भाई इथे.
नाही अरे खरोखर नाही बाई.
काय माणूस आहेस.
या काय कॉलब्या झाल्या.
अरे आम्ही का मागित नाही.
अरे मांगाचा प्रश्न नाही पण काय बघ हे बघ, याच्या आमच्या मामाला हिस्सा, मना हिस्सा, माझ्या यंडीचा हिस्सा, राजा देवला हिस्सा, मामूला हिस्सा.
<laughs>
या काय कॉलब्या झाल्या.
बरोबर आहे काम तुझं.
नाचला.